प्रदर्शनाला आपल्याला जमलं नाही म्हणून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या गावाला या ठिकाणी भेट दिली. तसं वास्तविक आता दादांनी फार काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं रस्त्याचं, पुन्हा नाशिक रस्त्याचं सुद्धा दादांनी फार पाठपुरावा करून या ठिकाणी त्या कामाला गती दिली आणि नंतर नारळ मला वाटतं दुसऱ्यांनीच फोडले. त्याचबरोबर घाटाची कामं बरीच केली, मंदिरांची कामं केली, कमानीची कामं केली. त्या भागात जर आपण गेलो तर बरीचशी त्या ठिकाणी दादांनी कामं केलेली आपल्याला आढळून येतील. आणि संसदेमध्ये काय काय कशा पद्धतीने बोलले ते सगळ्यांच्या समोर आहे, परंतु त्यांनी त्याची वाच्यता जास्त प्रमाणात कधी केली नाही. संसद रत्न असू द्या किंवा काम असू द्या, त्यांनी काम केले आणि मग बोलले. मला वाटतं भैरवनाथ पतसंस्थेचे आमच्या आबा लांडगे या ठिकाणी आहेत आणि दादांनी जी पतसंस्था उभारणी केली त्यामध्ये मला वाटतं एक गाय आणि एक गाडी त्या काळापासून त्यांनी 15 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. आम्ही सुद्धा अण्णासाहेब मगर बँकेमार्फत काम करताना हा डोळ्यासमोर आरसा ठेवून आम्ही या ठिकाणी आम्ही सुद्धा वाटचाल करत असतो. तर अशा पद्धतीने आमच्या सुद्धा या ठिकाणी 10-11 बँका आहेत, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा लोकांमध्ये काम करतो. खेड तालुका असू द्या, जुन्नर तालुका असू द्या, संगमनेर असू द्या, आळेफाटा असू द्या किंवा आपला हवेली तालुका असू द्या, अशा पद्धतीने या ठिकाणी दादांनी जे काम केलेले भरीव आणि याच्याच माध्यमातून जास्त वाच्यता न करता मतदान जास्तीत जास्त आपण या ठिकाणी घडवून आणलं पाहिजे आणि दादांना 100% या ठिकाणी यश येणार आहे आणि दादा हे पुढचे खासदार असणार आहे 100% या ठिकाणी मी ग्वाही देतो. आमचे सरपंच साहेब हरिभाऊ सस्ते आणि गेनभाऊ आल्हाट यांची दोस्ती ही जय वीरू सारखी या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी आहे. ते पैलवानकी त्यांनी केली, अनेक आखाडे त्यांनी गाजवले आणि राजकीय आखाडे सुद्धा या ठिकाणी गाजवले. त्या दोघांच्या वरती संपूर्ण गाव या ठिकाणी चालायचं पूर्वीपासून आणि म्हणून एक गेनभाऊ आल्हाट मोरदा म्हणून आम्ही त्यांना संबोधतो. असे त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, जनता दल असेल, नंतर त्यांची सुनबाई राष्ट्रवादीतून नगरसेविका असेल, उत्तम शेठ आल्हाट बँकेवर या ठिकाणी काम करतात. म्हणजे त्यांचं कुटुंब पूर्ण मोठा परिवार जो आल्हाट परिवार आहे तर या ठिकाणी काम करतोय. तुमच्यासोबत या ठिकाणी अजित भाऊ गव्हाणे आहेत, कविताताई संदेश आल्हाट आहेत, आम्ही सगळेजण आहोत, विजय भाऊ फुगे आहेत, उत्तम शेठ आल्हाट आहेत, पंकज भालेकर आहेत. म्हणजे सगळी ताकद अतिशय आहे. सगळे आम्ही या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आणि दादांनी सुद्धा धडाका या भागामध्ये आमच्या मिटिंगा झाल्या, म्हणजे प्रत्येक वार्ड वाईज महेशदादा या ठिकाणी आता मिटिंगा घेत आहे. आमच्या सुद्धा प्रभागाची 2 आणि 3ची मिटिंग झाली, काल 8ची होती. म्हणजे 1 ते जेवढे आपले प्रभाग आहेत 33, 34 त्या सगळ्या प्रभागामध्ये त्यांनी या भागामध्ये मिटिंग घेतलेले आहेत आणि आम्ही त्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आणि दादांनी सांगितलंय आपल्याला 1 लाखाचं लीड या ठिकाणी भोसरी विधानसभेमधून द्यायचं आहे. आणि त्यामुळे अजित भाऊ आम्ही सगळेजण एकत्रित आल्यामुळे मला वाटतं एकापेक्षा सुद्धा जास्त या ठिकाणी कदाचित लीड या ठिकाणी आपल्याला मिळेल. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही मोशी ग्रामस्थांच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत करतो आणि आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.